पप्पा, पप्पा.
काय?
बुलेट पशी भूत आहे.
कुठल्या बुलेट पशी भूत आहे?
त्या मागच्या.
आणि तू कशाला तिकडे गेलता बुलेट पशी?
सायकल बघाय गेलतो.
अरे एवढ्या रात्रीचं किती वाजल्या, सायकल बा तुझ्या बापाने गेलत का? आणि तू चल बरं, तू कशाला असलं माझं शूटर घालून गेलाय? हा, तुला किती वेळ झाला हाका मारतोय कृष्ण, झोपायचं झोपायचं. किती वाजल्यात बघतो का याड्या? हा, 11 वाजल्यात, 11 वाजून 2 मिनिटं. तू कशाला गेला तर मागं? खरंच भूत आहे का? चल बरं, चल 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 बरं.
चल.
कसलं होतं भूत?
तो भूत होतो, लय लय दाखवत होतो ते.
भ्या दाखवत होतो. चल बरं, कुठं कुठे? चल दाखव मला, भ्यायचं नाही.
त्या बुलेटच्या इथे चला.
बुलेटच्या इथे वय?
हा, चला चला.
हो, तू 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 पुढं हो, मला भ्या वाटतंय.
मला पण वाटते.
तू चल पुढं चल.
तुम्ही चला ना.
बरं चल. हा, कुठे? त्या बुलेट पशी का? आईच्या गावात. कुठे रे इथं?
बघूया त्याच्या कुठे आहे ती बुलेटच्या.
आईच्या गावात इथंच कसली लाईट चमकते. अरे पण इथं नाही केला का भूत?
पुढे चला बरं.
कुठं र?
पुढं.
पुढं वय, इकडं का? ए कृष्णा, काय तर मला बॅग नको बरं का. कुठं आहे का बरं भूत इकडं? ए कुठं भूतन बीत? आईच्या गावात! आईच्या गावात! अरे तू काय येडा बिडा कळलं का?
म्हणून तुम्हाला.
अरे येडा खायला का? कसलं भूत आहे का खतरनाक कृष्णा? तुला काय म्हणत होतं बिनत होतो.
तुम्हाला.
अरे बेलू केला का मी? हे पूजा, पूजा, हे पूजा, उठकी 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 उठकी. अगं लय मोठं भूत आलं या. अगं बाहेर उकी कृष्णाला भूत. ए कृष्ण, आहे का नाही भूत? हा, चल बरं, चल बरं, चल बरं, तुला दाखवतो भूत. अगं येडी का काय? तिथं आम्ही भूत बघितलं, लय मोठं भूत आहे.
ते असं चलत येत होतं.
हो, चल येत होतं. चल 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 चल. तू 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 लय पटा येते, तुला बघून भूत पळून जाते आता. हा, भूताची महाराणी म्हणतात तुला.
मला नाही येत बाबा.
काय काय काय?
मला नाही येत.
तुला काय?
मला नाही येत.
ए चल की.
नाही.
अरे चल की.
मला नाही होय, नाही यायचं ते भूत आहे.
तुझ्या मायला सका तू. ए, ए, बाबा चल लवकर लवकर. अगं तिथं भूत आहे पूजा, आम्हाला लय बे वाटतंय. तू लय धाडसी बाय आहे आपल्या घरातले, त्याच्यामुळे तुला चालवलं या. चल.
पाऊस पाणी आलंय का?
अगं भूत म्हणजे काय अगं? हं, एक वेळेस मी तुला कमी भेल. इकडे झालंय, इकडे झालंय. आयुष्य गावात, आयुष्य गावात. अयो, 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 अयो. नको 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 बाबा, लय मोठं भूत आहे. पिवळीला उठवायचं का?
अगं कसलं भूत या, गेलो की मी. एक काम करू आपण, बावड्याला उठू. चल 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 ए. तू काय येडी काय? हा, चल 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 चल. काकाला उठव, काकाला उठव. हा, बावड्या, बावड्या, झोपला काय? हा, अरे बाहेर लय मोठं भूत आहे बाबा, आम्हाला भ्या वाटतंय. ह्याला भूत दिसतं कसं? हो. नाही
खरं काय?
नाही, चल की बाहेर, बाहेर चल की.
नाही, भूत नसल.
मग कोण आहे?
चल बरं, चल बरं बघ.
वहिनीला की की.
ए प्रियंका, चल ना.
का? अरे वहिनीला की केला का? वहिनीशिवाय तुझं काय?
चल की.
वहिनी किती धाडसी इथं. कुठे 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 बरं? इथं माग माग.
माग सर, माग.
ए, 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 माग सर, माग सर. वहिनी, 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 चल.
कुठे बघितलं कृष्णा इकडे? कुठे?
कुठे? चल बाबा. अरे बावड्या, बावड्या, जरा दमाने बर का, दमाने.
कुठं बघितलं, बघितलं?
माग माग बघितलं यार. माग बघितलं, मला तर व्यास वाटतंय बाबा.
ए माणसं.
तिकडं आहे का बघ. मग अशोक इथं बघितलं बघ मी.
पोरांना तिकडे बारक्या पोरांना लावतो.
ए कृष्णा, थांब थांब थांब. वहिनीला, वहिनी, वहिनीला, वहिनीला, वहिनी, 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 या इकडं. हो, नाही, तुम्ही लय धाडशी इथं.
द्या वाटायला लागले.
चल.
पुढं चल.
चला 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 चला.
ए प्रियंकाच्या मागे समजे चला.
तू काय हसती, दात काढते. तुम्ही तर घरच्या जबरदस्त, आम्ही तुमच्या जीवावर लोकांना हाणाय जातो आणि तू इथं भीती म्हणल्या अवघड आहे गड्या.
प्रियंका, प्रियंका, पुढं हो.
हाव नाही काय, चला बरं, कुठल्या साईडला?
अगं बायको नवऱ्याला साथ या टायमिंगला द्यायची नाही मग कधी द्यायची?
रात्री 11-12 वाजल्या तर.
लका तुझ्या जीवावर तर लका मी निवांत झोपतो, घरदार सोडून जातोय.
हा, ए पूजा, तू माग सर, तू माग सर, वहिनीला बघू दे बरं. मग अशी तू भूत बघितलंय ना? कुठं आहे का इथं?
वाटतंय तर लाईट.
आहो चला ना. पळा, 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 पळा. हाय शपथ, हाय शपथ, हाय ऋषी, हे ऋषी, ए ए बाबा, अरे उठ की, अरे घरात भूत आलं या.
बाहेर भूत आलंय.
आपल्या घराबाहेर का? तू कुठं चालला? तू कुठं चालला? अरे झोप की. ए ऋषी, इकडून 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 चल. इकडून इकडून. ए ग बस. अगं पूजा, इथं काय बसली? चल, कुठे गेलं का? आलंय.
सोड, सोड, सोड. अयो, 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 नको रे बाबा, लय मोठं भूत आहे. खिडकी बिडकीत येते का? हा, काय माहिती बाबा. इकडे भूत आलं. पूजा, मला, मला, मला. आई गं, आई गं. पूजा, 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 ओके. अयो, अयो, पूजा, नको, नको. पूजा, खिडकीत आहे, लवकर, एकटीच आहे, खिडकीत येते. इकडे, इकडे. बावड्या, बावड्या, काय?
निघालो, निघालो.
का रे का?
नको, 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 नको.
ए, इथं भूत.
बायको आधीच माझी हलक्या काळजाची, तिसरं काय होय, एकुलती एक बायको.
आई शपथ, इकडे कुठं आले काय की भूत. कृष्णा, मला वाचव, मला वाचव. ऋषी, ऋषी, मला वाचव. काय काय? ए ए ए, काठी घे, काठी घे, काठी घे. ए ए, भूत लायटरला भेट, लायटर घे, लायटर. हा, लायटरला भेट, लायटर घे. हा, लायटरला भेट.
चला बरं.
हे चाकू घे. हा, हो, हे चाकू घेतो. हा, चल चल, आपण दोघं जाऊ. इकडे, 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 इकडे. ए ए ए, पूजा, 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 इकडे बेल नाही घे. पूजा, हिच्या आईला सकाळात बसले. अरे, बेल नाही घे.
थांबा, थांबा, घाबरू नका, घाबरू नका, मी आहे. इकडे, इकडे.
पावड्या, मी चाकू घेतलाय.
मी आता लाईटर आणलंय.
तो ह्याने लाईटर आणला. पावड्या, मी चाकू आणला होता, मी चाकू आणला होता त्याला हे करायला. हा, नाही पावड्या, मी चाकू आणलाय त्याला मारायला.
चाकून होतं काय त्याला?
ए ए, सुई आण, सुई, सुई. ठोको घे. लायटरला, लायटरला भूत भेट. ए, पळून जा नाही तर बघ. हा. ए, तुला पेटवीन. ए, लायटर काय झालं? बंद पडला का? नको, नको. ए पूजा, तुला काय अक्कल आहे का तिथं? ए चल ए. हे हे, इकडे, इकडे. बावड्या, बावड्या, बाहेर जाऊन बघू आपण त्याला. धर, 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 धर. बावड्या, इकडे, इकडे. आयला पाऊस चालू आहे एवढा. भूत, हा ना, भूताने बघ ना आपल्याला तर पार आपलं हेच करून टाक. होय, होय.
हो, आले, ए, हो, खरंच गेला का? भूत आहे की? हो, शपथ.
बावड्या, हे काम कर, हे घर लावून टाक. आपण देवऋषाला बोलू. घर लाव, लाव, लाव. हे खिडकीत नाही ना? खिडकीत ना. आल, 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 खिडकी लाव. ए, ऋषी, ऋषी, खिडकी लाव, खिडकी लाव. हा, आता राहू द्या. आता आपण उद्या देवऋषाला बोलू.
पोरं बघू दे, पोरं घाबरले, पोरं घाबरले.
झोपू. लाईट बंद कर, म्हणजे भूताला दिसायचं नाही.
पोरं गेली सारी.
कुठे गेली रे? हो, हो, इथे लपून बसतात. हो, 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 इथे.
ए, भिऊ नका.
भिऊ नका, भिऊ नका.
गेले, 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 गेले.
होय.
गेलं, गेलं. बाहेर, बाहेर, बाहेर.
ओ वहिनी, चला चला चला, आपण देवऋषी बोलू उद्या.
तेच की तुझ्या जीवावर तर मी उडी हाणतो, तू हे करते का? तूच अशी होऊन बसले उभा लागलो.
अय, उतर.
पोरं काय करते?
हे उतर बावड्या, देवऋषी बोलू उद्या, देवऋषी.
देवऋषी बोलायला लागला.
ए उतरा, चला देवऋषी बोलू आपण. हा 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 चला बघू त्या भूताला पुन्हा. तरी तुला म्हणत होतो बाहेर जाऊ नको. हा.
कृष्णा, बाहेर जाऊ ना आता, शांत झोपा, मी निघतो पोराला.
दरवाजा लावल्यात ना, लाईट बंद कर आता. आता नाही येत भूत, आता नाही येत भूत.
करा, करा बंद.
आता लाईट बंद कर.
लाईटी पिटी बंद करा, दार उघडू नका.
हा, आता नाही काय उघडत दारा बिरा. हम्म. चला. हा, होय, केले ना सगळ्या लाट्या बंद. झोपा, ए झोपा बरं, पांघरून घेऊन झोपा, झोपा. हे कले बंद केलं का? अरे आईच्या गावात योग्य दरवाजा नाही. अयो, अयो, हे दरवाजा नाही नाही. अयो अयो, आता काय खरं नाही, आता मेलो बाबा. हे ऋषी, हे कले दरवाजात आलता. हे झोप कुठे? झोपा.
खिडकीत दिसतंय का काहीतरी?
कुठे कुठे? खिडकी, खिडकीत आहे, खिडकीत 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 आहे, खिडकीत.
बेलच वाजायला लागली की रे.
खिडकीत हात ठेवते बर का. हे तुम्ही झोपा झोपा, चला. हे लाईट्या बंद कर बाबा, लाईट्या बंद कर, त्याशिवाय भूत नाही जायचं. चला चला, लाईट्या बंद कर. हे लाईट्या बंद कर. हे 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 ऋषी, लाईट्या बंद कर. लाईट्या लाईट्या लाईट्या, भूताला दिसायचं नाही, अंधारचं भूत भूताला दिसत नाही. हे लाईट्या बंद करा, लाईट्या लाईट्या लाईट्या. हे अंधारचं भूताला दिसत नाही. लाईट्या बंद. हा झोपा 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 झोपा, उद्या आपण देवऋषी बोलू. केलं केलं केलं, बाहेरची पण लाईट बंद करून टाकतो. हा चला, आता झोपतो बाबा आम्ही. हे, चला, कालवा करू नका. हे कृष्णा, झोप, चल, झोप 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 झोप. हे, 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 झोप झोप झोप. हे बावड्या, तू थांबणार आहे का जाणार आहे?
मी निघतो खाली घरी.
जा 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 जा. हे कृष्णा, झोप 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 झोप.
तुला काय करायचं? तू पुढे प्रियंका चल, मला भीती वाटते. चल का नवऱ्याला साथ द्यायची सोडून तू गाडी काटं फुटलं कसं यायचं?